सर्वप्रथम परभणी येथील जी घटना झाली आणि या घटनेमध्ये आपले लोकनेते विजय वाकोडे दादा आणि जो आपला भीमसैनिक आहे, ज्या आंदोलनामध्ये शहीद झालेला सोमनाथ सूर्यवंशी, सर्वप्रथम यांना आम्ही लहुजी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून श्रद्धांजली आणि त्यांना अभिवादन करतो. आणि दुसरी एक घटना जी संसदेमध्ये अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकेरी उल्लेख करून जो अपमान केलेला आहे, त्यांचाही आम्ही या लहुजी क्रांती मोर्चा परभणीच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. आणि आज लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आणि तीनशे पंचावन्न तालुक्यामध्ये लहुजी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये जे परभणी येथील जे घटना घडलेली आहे त्याच्या निषेधार्थ आज पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही निवेदन देत आहोत. त्यामध्ये जे काय परभणीमध्ये बाबासाहेबांनी जे लिहिलेलं संविधान आहे, त्या संविधानाची जी विटंबना केलेली आहे त्या आरोपीला यामध्ये कठोरात कठोर शिक्षा होऊन त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी यामध्ये घेतलेली आहे. आणि दुसरं जे अकरा तारखेला भीमसैनिकाच्या वतीनं आंबेडकर या अनुयायाच्या वतीनं जो बंद पुकारलेला होता, शांततेत बंद पुकारलेला असताना अचानक त्या बंदमध्ये कुणी अशी दंगल घडून आणली, ते कोण होते दंगलखोर ज्यांना गळ्यामध्ये रुमाल टाकून तोंडाला बांधून ज्यांनी दंगल घडवली, अशांचा सुद्धा शोध घेतला पाहिजे पोलिसांनी. आणि पोलिसांनी ज्यावेळेस दंगल घडत होती त्यावेळेस पोलीस काय करत होते, त्यांनीसुद्धा त्यावेळेस ती दंगल रोखायला पाहिजे होती, परंतु पोलिसांनी तसं न करता नंतर कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे आमच्या बहुजन समाजातील ज्या लोकांना घरामध्ये घुसून मारहाण केली, त्यांचं कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली त्यांना महिलांना मारहाण केली, या महिलांना मारहाण करणाऱ्याला आणि त्यामध्येच एक भीमसैनिक जो आमचा सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांच्या मारहाणीमध्ये असा जो रिपोर्ट आलेला आहे डॉक्टरांचा, त्या पोलिसांचंसुद्धा यामध्ये निलंबन झालं पाहिजे, कायमस्वरूपी निलंबन झालं पाहिजे. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही सोमनाथ सूर्यवंशी जो मृत्युमुखी पावलेला आहे त्याच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपयाची मदत या शासनानं दिली पाहिजे. आणि या सर्व घटनामध्ये एक चांगल्या पद्धतीने जश एस I टीकडे हे प्रकरण देऊन चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये चौकशी करून जे दोषी आहेत त्यांच्यावर एक चांगल्या पद्धतीने शिक्षा व्हायला पाहिजे, अशी लहुजी क्रांती मोर्चाच्या वतीनं संपूर्ण मातंग समाजाच्या वतीनं महाराष्ट्रात आज आम्ही हे पहिल्या टप्प्यातील आंदोलन करत आहोत. भारत मुक्ती मोर्चाच्या संलग्न असलेली लहुजी क्रांती लहुजी क्रांती मोर्चा ही संघटना आहे आणि येणाऱ्या काळातसुद्धा जर या आरोपीवर आणि जे पोलीस प्रशासनातील जो दोषी अधिकारी आहेत यांच्यावर जर योग्य ती कारवाई नाही जर झाली तर येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा आम्ही उग्र आंदोलन, जे काय रस्त्यावरील लढाई असेल किंवा न्यायालयीन लढाई असेल ती लढण्यासाठी लहुजी क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा आणि इतर सहयोगी संघटनांना आणि समाजातील सर्व समविचारी संघटनांना सोबत घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये काळामध्ये मोठं आंदोलन उभा करू. धन्यवाद.